जय गजानन, श्री गजानन. नमस्कार, अनुप्रिता's किचनमध्ये परत एकदा सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज बनवूया mango sheera. उन्हाळा सुरू झालाय आणि आंब्याचा सीझन चालू झालाय, म्हणजे आंब्याच्या ज्या रेसिपी आहे त्या नक्कीच ट्राय करायला आवडतील, हो ना? म्हणूनच ही खास रेसिपी तुमच्यासाठी. एवढा छान झाला आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी मी बाजारातून छान असे ताजे आंबे आणले आहेत. याचा आपण छान असा रस करून घेणार आहोत. आता कढईमध्ये तूप गरम करून घेऊया आणि तूप मेल्ट झालं की त्यामध्ये मी 1 वाटी बारीक रवा घेणार आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जाडसर रवासुद्धा घेऊ शकता. आता हा रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा भाजायचा आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, म्हणजे माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. आता आंब्याचा सीझन सुरू झाला आहे, म्हणजेच आपल्याला आंब्याचे जे नवीन नवीन पदार्थ आहे ते नक्कीच करायला आवडेल, म्हणून ही खास रेसिपी तुमच्यासाठी. आता हा रवा हा छान भाजून झालेला आहे, तर 2 कप गरम दूध मी यामध्ये घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, जो आपला रवा आहे तो खूप असा मऊसर होतो आणि जो sheera आहे तो एकदम छान असा टेस्टी येतो. आणि आता यामध्ये जो 1 वाटी मी आंब्याचा रस करून घेतला होता तो घातलेला आहे, म्हणजेच आमरस घातलेला आहे. व्यवस्थित हा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे रवा आहे त्याच्या जे गुठळ्या तयार होतील नाही आणि प्लेन असा आपला sheera हा तयार होईल. याप्रमाणे मिक्स करून घ्या, म्हणजे जो sheera आहे तो तुमचा प्लेन आणि छान येईल. आणि दूध टाकल्यामुळे तो sheera एवढा मऊसर येतो, तुम्ही एकदा नक्की याप्रमाणे ट्राय करून बघाल. आता 10 मिनिटं झाकण ठेवून घेतलेला आहे आणि sheera हा छान असा फ्लफी फ्लफी झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार साखर घालूयात. मी इथे 1 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ही कमी जास्त करू शकता. वाव, दिसायला तर एवढा भारी दिसतोय, तर खायला किती भारी लागत असेल. झाकण ठेवून 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. तोपर्यंत बदामाचे काप करून घेऊया, जेणेकरून छान असा अजून जास्त टेस्ट येईल. तुम्ही आवडत असल्यास तुम्हाला जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडतात ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मी इथे बदाम आणि काजू घातलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला sheera हा किती डिलिशियस दिसतोय. थोडंसं मी इथे बेदाणे टाकलेले आहे. आणि लाईक आणि शेअर करायला तर विसरूच नका. मला माहीत आहे की तुम्ही लाईक आणि शेअर तर नक्कीच करत असाल. पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. त्यांनासुद्धा नवीन नवीन खाऊ घाला.
जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की किती छान अशी भारी टेस्ट आहे याची. आता आपला हा sheera झालेला आहे, तर हा बाउलमध्ये काढून घेऊया. किती सुंदर दिसतोय, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि आंबे संपायच्या अगोदर ट्राय करा बरं, कारण की एकदा आंबे गेले की 1 वर्षाने काही येत नाही, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आपला हा sheera हा झालेला आहे आणि वरून आपण छान असं बदामाचे काप टाकतोय. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला हा sheera कसा वाटला. खायला तर एकदम भारी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग टेस्ट करूया. वाव, एकदम भारी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. Thank you.